Hey guys, welcome back to my channel. आज आपण जात आहोत तिरुपती बालाजीचं दर्शन घ्यायला, जे आंध्र प्रदेशमध्ये आहे. तिथे जाण्यासाठी तुम्ही फ्लाईटने पण जाऊ शकता किंवा तुम्ही ट्रेनने पण जाऊ शकता. जर तुम्ही मुंबईवरून ट्रॅव्हल करत असाल तर तुम्ही एकतर तिरुपती स्टेशनला उतरू शकता किंवा तुम्ही रेणिगुंटा स्टेशनलाही उतरू शकता. रेणिगुंटा स्टेशनला उतरल्यानंतर तिथे तुम्हाला बसेस मिळतात किंवा प्रायव्हेट कार्सनेही तुम्ही तिथे जाऊ शकता. तिथे कारने पोचायला तुम्हाला two thousand five hundred rupees minimum charge ते आकारतात. जर तुम्हाला बसेसने जायचं असेल तर hardly forty to fifty rupees ते चार्जेस असतात. तुम्ही बसनेही ट्रॅव्हल करू शकता किंवा तुम्ही प्रायव्हेट कारनेही जाऊ शकता. तिथे तुम्हाला जाताना तुम्ही बघू शकाल, इथे तुम्हाला एक चेकपोस्ट लागतं आणि त्या चेकपोस्टमध्ये तुमचे जे काही प्रवासी जे काही बसेसमध्ये किंवा कारमध्ये आहेत प्रवासी, त्यांना उतरावं लागतं. त्यांच्या बॅग्स वगैरे पूर्ण सगळं काही इथे चेकिंग केलं जातं. इथे चेकिंग झाल्यावरती तुम्ही पायी जाऊ शकता. पायी जाण्याचा एक सेपरेट रस्ता तिथे बनवलेला आहे आणि तिथे जे लोक पायी जाणार आहेत तिथूनच त्यांना पुढे वरती जाता येतं. स्टेचा जर तुम्ही विचार करत असाल तर तुम्ही एकतर ऑनलाईन बुकिंग करू शकता किंवा ऑफलाईन बुकिंग करू शकता. ऑनलाईन जर बुकिंग तुम्हाला करायचं असेल तर टी टी डीच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता. हे बुकिंग नॉर्मली नाईंटी डेज अगोदरपासून बुकिंग करता येतं. जर तुम्ही ऑफलाईनही बुकिंग करू शकता. ऑफलाईन बुकिंग जर तुम्हाला करायचं असेल तर सी आर ओ ऑफिसमध्ये जाऊन तिथे डायरेक्ट बुकिंग करता येतं, पण त्याचे चान्सेस खूप कमी असतात की तुम्हाला तिथे बुकिंग इमिजिएटली असं मिळू शकेल. किंवा जर तुम्हाला तिरुपतीमध्ये ज तिरुपतीच्या मंदिरच्या जवळ, बालाजीच्या मंदिरच्या जवळ जर तुम्हाला तिथे जर बुकिंग हवं असेल तर तिथे प्रायव्हेट मठ्स पण अवेलेबल असतात, जे मठ्स तुम्ही One thousand five hundred rupees pay करून पर तुम्ही राहू शकता किंवा जे तुम्ही ऑनलाईन बुकिंग करता टी टी डीच्या वेबसाईटवरून तिथेसुद्धा तुम्हाला मिनिमम हंड्रेड रुपीजपासून त्यांचे रूम्स अलोकेशन असतात ते सुरू होतात. तर मिनिमम रेटमध्ये सुद्धा अतिशय चांगल्या रीतीने रूम्स मिळतात. हे जर तुम्ही जर मठमध्ये जर तुम्ही बुकिंग करत असाल तर त्यांचं बेसिक फॅसिलिटी ते प्रोव्हाइड करतात. लंच वगैरे काही प्रोव्हाइड नसतं. वन थाउजंड फाईव्ह हंड्रेडच्या चार्जेसमध्ये ते तुम्हाला फक्त राहण्याची सोय उपलब्ध करतात आणि आंघोळीची आणि प्लस बेड तुम्हाला तिथे प्रोव्हाइड केला जातो. खाण्याचं म्हणाल तर मंदिराच्या आवारामध्ये तिथे छोटी छोटी हॉटेल्स आहेत, तिथे तुम्ही करू शकता नाश्ता किंवा जेवण वगैरे करू शकता किंवा प्रसादालय मंदिर मंदिराचे आहेत तिथे जाऊन तुम्ही स नाश्ता जेवण वगैरे सगळं करू शकता. ते फ्री ऑफ कॉस्ट असतं आणि सकाळी स्टार्ट होतं ते रात्री बारा वाजता संपतं. बालाजी मंदिरामध्ये केसांचं दान दिलं जातं, ते अतिशय पवित्र मानलं जातं. तिथे कल्याणकट्टा म्हणून आहे, तिथे तुम्ही जाऊन तुमच्या केसांचं दान देऊ शकता. तिरुपती बालाजीचं जर दर्शन घेण्यासाठी तुम्ही जाण्याचं प्लॅन करत असाल तर best season September to February हा आहे, पण जर देवाचं दर्शन घ्यायला कधीही तुम्ही जाऊ शकता. मंदिरामध्ये जाताना मोबाईल फोन किंवा कॅमेरा अजिबात अलाउड नाही आहे. तर जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जात असाल त्यावेळेला तुमचे मोबाईल फोन्स आणि कॅमेरा तुम्ही मंदिरात जर दर्शनासाठी जाण्यासाठी फ्रीचं दर्शनही असतं किंवा तुम्ही स्पेशल दर्शनाचे पासेस पण काढून जाऊ शकता. जे फ्रीचं दर्शन असतं ते कधीकधी खूप टाईम लागतं, कधीकधी ट्वेंटी फोर अवर्सही लागतात आणि जर स्पेशल दर्शनाचे पास असतात तर दोन ते तीन तासामध्ये तुमचं दर्शन होऊन जातं. त्या पासेसची प्राईस जी किंमत आहे पाचशे रुपयापासून ते चालू असतात. त्याच्यामध्ये दर्शन झाल्याच्या नंतर तुम्हाला लाडू वगैरे फ्री मिळतात, म्हणजे लाडू ॲज अ प्रसाद म्हणून तुम्हाला फ्री मिळतो. त्या पासेसवरती टायमिंग आणि गेट नंबर दिलेला असतो, त्याच्या अगोदर तुम्हाला त्या टायमिंगच्या अगोदर तुम्हाला पोचावं लागतं. जर तुम्हाला मंदिराच्या जवळपास मठामध्ये राहण्याचं जर मिळालं तर ते तुम्ही तिथे राहू शकता, कारण अर्ली मॉर्निंग जर तुम्ही तिथे त्या आवारामध्ये गेलात तर अतिशय पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि अतिशय सुंदर वातावरण असतं. बालाजीचं दर्शन घेण्या अगोदर कुंडामध्ये आंघोळ करून वराहस्वामीचं दर्शन घेतलं जातं आणि मगच बालाजीचं दर्शन घेतलं जातं.
बालाजीचं दर्शन घेतल्यावर अतिशय मन प्रसन्न होतं आणि त्यानंतर जर तुम्हाला पुढे जर शॉपिंग वगैरे करायची असेल तर तुम्ही तिथे सी आर ओ ऑफिस आहे, तिथे इंटरनल फिरायला तिरुपती देवस्थानाच्या बसेस असतात, तिथे तुम्ही कुठलाही स्टॉपवरती जाऊन उतरू शकता. तिथे सी आर ओ ऑफिस आहे, त्याच्या समोरचंच हे मी एक मार्केट दाखवते. मार्केट खूप मोठं नाही आहे पण बऱ्यापैकी आहे. तिथे तुम्ही छोट्या मोठ्या असे शॉपिंग्स करू शकता. पण सी आर ओ ऑफिसच्या जवळच अजून एक मार्केट आहे, तिथेही तुम्ही जाऊ शकता आणि शॉपिंग करू शकता. शॉपिंग करून झाल्याच्यानंतर रिटर्न जाण्यासाठी बसेस असतात, त्या बसेस तुम्ही पकडू शकता किंवा तिथे प्रायव्हेट कार्स पण असतात. डिस्टन्स जवळच्या डिस्टन्सला जाण्यासाठी ते हंड्रेड हंड्रेड रुपीज घेतात आणि तुमच्या डेस्टिनेशन जे काही असेल तिथे तुम्हाला ड्रॉप करतात. सी आर ओ ऑफिसच्या समोर जर एक छोटीशी अशी खाऊ गल्ली आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता इथे. तेथेमध्ये तुम्हाला व्हरायटी ऑफ फूड्स मिळेल, बट स्ट्रीट फूड आहे. मला माहिती नाही की ते कितपत हायजेनिक असेल काय असेल, पण जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही तिथे खाऊ शकता. तिरुपतीवरून रिटर्न येताना आपण काय काय अजून कुठली कुठली ठिकाणं बघू शकतो हे तुम्ही माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच बघू शकाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. Thank you.